तर मैत्रिणींनो, आज आपण बघत आहोत चकलीची भाजणी. तर भाजणीसाठी मी 1 किलो बासमती तुकडा तांदूळ घेतलाय, अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे, पाव किलो मूग डाळ घेतली आहे, 150 ग्राम उडीद डाळ घेतली आहे, 100 ग्राम साबुदाणे घेतलेत आणि 100 ग्राम पोहे घेतले, 2 चमचे जिरे घेतले, 3 चमचे धणे घेतले. आता आपण धणे, जिरे, पोहे, साबुदाणे बाजूला ठेवूया आणि हे धान्य स्वच्छ पुसून घेऊया. तर त्यासाठी पसरट भांडं घ्यायचं आहे, कॉटनचं कापड घ्यायचं, परातीमध्ये कापड पसरवायचं, त्याच्यावरती तांदूळ ओतायचे. जवळजवळ अर्धा कप पाणी ओतले मी तांदळावरती. तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचं. तांदळाला जो पांढरटपणा असतो तो पूर्ण निघून जातो असं केल्याने आणि तांदूळ एकदम धुतल्यासारखे स्वच्छ होतात. माझी नेहमीची भाजणी ह्याच प्रकारे असते. मी कधीही धान्य धुवत नाही, नेहमी अशा प्रकारे पाणी टाकून स्वच्छ पुसून घेते धान्य. थोडंसं ओलसर होतं धान्य, पंख्याखाली 15-20 मिनिटं ठेवले की सुकतं. तांदूळ आपले पुसून झाले. एका भांड्यामध्ये ह्याला पंख्याखाली ठेवूया 15-20 मिनिटासाठी. अशाच प्रकारे डाळीसुद्धा, पण डाळी धुताना पाणी थोडंसं कमी वापरायचं, कारण डाळी आपल्या कमी आहेत, तांदूळ जास्त होते म्हणून जास्त पाणी वापरलं. आणि अशा प्रकारे स्वच्छ पुसून घ्यायचे. सगळ्याच धान्याला सफेद पावडर असते, ती फक्त पावडर काढायची ओलसर करून आणि धान्य सुकवून घ्यायचे. डाळसुद्धा वाडग्यामध्ये घालून 15-20 मिनिटं पंख्याच्या हवेखाली ठेवायचे, चांगली सुकते. आता मूग डाळ आणि उडीद डाळ, हिला अगदी थोडं पाणी घालायचं आहे, कारण ह्या छोट्या डाळी असल्यामुळे यांना खूप कमी पाणी लागतं. नंतर दोन्ही डाळी एकत्र करायच्या आणि चांगल्या पुसून घ्यायच्या. मी तुम्हाला किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे, पुढे मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सुद्धा सांगणार आहे. तर अशा प्रकारे डाळी आपल्या स्वच्छ पुसून झालेत आणि आपलं कापड किती ओलं झाले बघा. स्वच्छ कॉटनचं कापड घ्यायचं आणि धान्य पुसून घ्यायचं मस्त पाणी लावून. अशा प्रकारे धान्य सुकवून घ्यायचं 15-20 मिनिटं आणि गरम भाजायला घ्यायचं. तर गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवली आहे. कढई तापली की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि धान्य भाजून घ्यायचं. तांदूळ आपला छोटा आहे, बासमती तुकडा, त्यामुळे सतत हलवत राहायचं याला. जवळजवळ 15 मिनिटं भाजल्यानंतर तांदळातून हलकासा धूर निघायला लागतो, समजून जायचे तांदूळ आपले भाजलेत. अजून एक 2 मिनिटं तांदूळ भाजूया आणि काढून घेऊया. अशाच प्रकारे मी 1 किलो तांदूळ भाजलेत. तांदळाची भाजणी 2 वेळा केली आहे. आता आपण चणा डाळ बघूया. चणा डाळ सुद्धा भाजायला जवळजवळ 17-18 मिनिटं लागतात. मीडियम गॅसवरती सतत हलवत भाजायचे, पटकन भाजली जात नाही चणा डाळ आणि भाजल्यानंतर आपण हलवली नाही तर ती पटकन लागते सुद्धा. मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र करून भाजायची. दोन्ही डाळी अगदी सेम असल्यामुळे त्या भाजतात व्यवस्थित.
सतत हलवत राहायचं आहे, पटकन लागतात डाळी. आणि आपली ही डाळसुद्धा भाजली आहे. जवळजवळ 13 ते 14 मिनटं डाळ भाजली मी. आता साबुदाणे बघूया. साबुदाणे 2-3 मिनटं भाजले की आवाज यायला लागतो, म्हणजे फुलायला लागतात साबुदाणे, समजून जायचं भाजले साबुदाणे. पोहे सुद्धा तशाच प्रकारे 2-3 मिनटं भाजले की चुरचुरीत होतात. हातावरती चुरून बघायचे, पोहे चुरडले की समजायचं पोहे सुद्धा चांगले भाजलेत आपले. धने मिनिटभर भाजायचे, एकदम स्लो गॅस करायचा आहे, करपतात लगेच ते. स्लो गॅसवरती मिनिटभर भाजून धने काढायचे आणि गॅस बंद करून जिरे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे भाजणी आपली झालेली आहे सगळी. तांदूळ मी आधीच पसरून ठेवले होते, कारण गरम गरम धान्याला पाणी सुटतं किंवा मग भांड्यामध्ये कापड टाकायचं आणि धान्य ठेवायचं. चक्कीमधनं दळून आणले पीठ आपण. आता ह्या वाडग्याने बघा मी 3 वाट्या तांदूळ घेतले होते, 1.5 वाटी चणा डाळ घेतली होती, 1.25 वाटी मूग डाळ घेतली होती आणि पाव वाटी उडीद डाळ घेतली होती. आता ही स्टीलची वाटी, ह्या वाटीने मी पीठ घेतले 2 वाट्या. पीठ असं भरायचं खोलवर अगदी. तुम्ही जर दाबून पीठ भरला तर पीठ जास्त बसेल आणि बाकीचं प्रमाण सगळं चुकेल आपलं पाण्याचं वगैरे. आणि ह्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे पीठ मळायला. तर 2 चमचे तीळ घेतलेत मी, पाऊण चमचा मीठ घेतले आणि 2 चमचे लाल तिखट घेतले. सगळे जिन्नस एकत्र करायचे, चांगले मिक्स करून तेलाचं कडकडीत मोहन घालायचं. तर त्यासाठी ह्या चमच्याने मी 2 चमचे तेल घेतले गरम करायला. चमचा थोडासा मोठा आहे. तेल कडकडीत गरम करायचं आणि पिठामध्ये मिक्स करायचं. हे बघा, मोहन खूप छान गरम झालंय आपलं. आता पिठामध्ये घालून याला मिक्स करूया. थोडंसं थंड झालं की हाताने याला मिक्स करून घ्यायचं. घातलेलं तेल पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. चोळून घ्यायचं पीठ. तेल छान लागलं पिठाला. हे बघा, हे बघा, पिठाचा आपला मुटका वळायला लागला की समजून जायचं आपलं पीठ छान भाजलं. आता ह्या वाटीने मी 2.5 वाट्या पाणी घेतलं होतं. पाणी प्रमाण म्हणाल तर 2 वाट्या पीठ आणि 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे, पण मी अर्धी वाटी जास्त घेतलं होतं. आता थोडं थोडं घालून आपण पीठ भिजवून घेऊया. पाणी थोडं जास्त घ्यायचं, कारण तांदूळ कधी कधी खूप जुना असेल तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं. थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घ्यायचंय.
ओवा आपला घालायचा राहिला होता, तो आता घालून घेते मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी लागेल आपल्याला, थोडं पाणी घालायचं. पाणी जास्त झालं तर पटकन पातळसुद्धा पीठ होतं, त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं घालत पीठ मळून घ्यायचं. पीठ तयार झाले, आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया याला. 5 मिनिटांमध्ये याला चांगली वाफ येते आणि जे कोरडं पीठ राहिलेलं असतं ते सुद्धा चांगलं भिजतं आपलं. आता याचा डो करून घेऊया आणि आपल्या तेवढ्या पाण्यामध्ये म्हणजे 2 वाट्या पीठ आणि 2 वाट्या पाण्यामध्ये आपलं पीठ चांगलं भिजले. हे बघा, अर्धी वाटी पाणी आपलं शिल्लक राहिले भांड्यामध्ये. आता तयार केलेला डो ताटामध्ये घ्यायचा थोडा थोडा, परत पुन्हा एकदा चांगला थोडासा मळून घ्यायचा, एक संघ करून सोऱ्यामध्ये घालून चकली पाडायची. सोऱ्यामध्ये पीठ घालताना थोडे थोडे नाही घालायचे, सोबतच घालायचे. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल कडलं की गॅस बंद सॉरी मीडियम करायचा आहे आणि चकल्या टाकून घ्यायच्या. एका वेळी तुम्हाला जेवढ्या टाकायच्या तेवढ्याच चकल्या पाडायच्या आहेत. माझी कढई छोटी आहे, 3 चकल्या बसतायत, तर मी 3च चकल्या करणार आहे. आणि अशा प्रकारे चकल्या भाजून घ्यायच्या. चकली जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा तेलाला खूप बुडबुड येतात. बुडबुडे कमी झाले की चकली पलटी मारायची आणि बुडबुडे पूर्ण बंद झाले की चकली बाहेर काढायची. चकली खूप छान तयार होते आणि अशा प्रकारे आपली चकली तयार झालेली, तेल जरा सुद्धा धरलेलं नाही, तुम्ही बघू शकता. मी अगदी कढईतून काढून ह्या पेपरवरती चकल्या ठेवलेत आणि चकली सुद्धा आपली खूप कुरकुरीत झाली आहे. रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.